गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 1 ऑक्टोबर 2025. मी आहे उदय कुर्तकोटी, पुण्यावरनं बोलतोय. आपण नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओज तुम्हाला आल्या आल्या मिळतील. तसंच शेअर, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण याच्यामध्ये महत्त्वाच्या टिप्स मी सांगत असतो. टिप म्हणजे शेअर कुठला घ्यावा कुठला नाही हे नाही सांगत मी. मी बाय प्रिन्सिपल तुम्हाला टिप्स देत असतो आणि त्या टिप्स तुम्हाला पुढं शेअर मार्केटच्या खरेदी विक्रीमध्ये मदत करतात. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा. काल माझी एका मित्राबरोबर डिस्कशन चाललेली होती आणि त्या डिस्कशनमध्ये एक ETFबद्दल आम्ही बोलत होतो. माझ्या मित्रांना माहिती आहे कुठला ETF आहे तो, कारण आमची चर्चा सर्व मित्रांमध्ये याच्या बाबतीत बरीच झालेली आहे. पण पब्लिकली सेबीच्या नियमानुसार मी ETF declare नाही करू शकत, तर तुम्हाला तो शोधावा लागेल, तुमचा तुम्हाला शोधावा लागेल. कसं शोधायचं हे मी जानेवारी फेब्रुवारीच्या माझ्या व्हिडिओपासून सांगत आलेले की fundamental strong shares ETF कशा प्रकारे तुम्हाला शोधता येतील, कोणते ETF चांगले आहेत कोणते नाही, हे सगळं मी त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. तर माझं आणि मित्राचं बोलणं चाललेलं होतं, तर मित्रांनी एक अगदी कॉमनली विचारला जाणारा किंवा कॉमनली शंका येणारा एक प्रश्न विचारला. त्यांनी विचारलं की हा ETF खाली खाली पडतोय, तर आत्ता विकत न घेता तो जेव्हा सर्वात खाली पडेल, तुम्ही जे अंदाज सांगितलेला आहे की आत्ता 40% विकत घ्या आत्ताच्या भावामध्ये, आणि जेव्हा तो अजूनही 1 रुपयानी पडेल तेव्हा अजून 10% असं 6 वेळा विकत घ्या, आणि त्याच्यानंतर जमलंच तर जेवढे काही पैसे असतील तेवढे सगळे त्याच्यामध्ये टाका, जर तो 6 रुपयांनी पडला तर. तर असं तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा तो 6 रुपयांनी पडल्यानंतरच आम्ही सगळे विकत घेतले तर काय? तर मित्रांनो, ह्याचं उत्तर फार गमतीशीर आहे की आपल्या कुणालाही माहीत नाही आहे की शेअर मार्केट किती पडेल आणि किती वर जाईल, तसंच हा ETF किती पडेल आणि किती परत वर जाईल, कुठनं रिव्हर्स होईल हे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणजे माझा अंदाज हा चार्टवरनं मी सांगितलेला अंदाज आहे. हे अंदाज चार्टवरनं काही वेळा खरे ठरतात, काही वेळा सपशेल खोटे ठरतात. त्याचं कारण आपण प्रेडिक्ट अजिबात करू शकत नाही कुठल्याही शेअर्स किंवा ETFच्या बाबतीमध्ये. पण चार्टवरनं आपल्याला एक दिशा समजून येते की जी 50%पेक्षा जास्ती बरोबर असते.
तर त्याच्यामुळे आपल्याला चान्स खूप मोठा असतो की बाबा आपण जे चार्टवर पाहिलेलं आहे त्याच्यावरनं जे आपल्याला दिसतंय ते खरं ठरण्याची शक्यता मोठी असते. त्याच्यावरनं हे गणित मांडलेलं आहे की आत्ताच्या भावामध्ये तुम्हाला एखादा ETF जेवढे घ्यायचे आहेत त्याच्या 40% विकत घ्या आणि त्याच्यानंतर प्रत्येक 1 रुपयाच्या फॉलला तो 10-10% ॲड करा. मी एका पर्टिक्युलर ETF बाबतीत बोलतोय, हे सगळ्या ETF बाबतीत लागू नाही. तर हे प्रश्नाचं उत्तर मी देताना ह्याच्यामध्ये मी एक तुम्हाला सुंदर प्रिन्सिपल सांगतोय की आपल्याला कुठलाही शेअर किंवा ETF predict करता येत नाही, पण आपण ॲव्हरेज का करतो की जसा जसा तो खाली जातोय आपल्याला माहिती आहे की तो खाली जाण्याची लिमिट ठरलेली आहे, त्याच्या खाली तो जाणार नाही आहे. कारण कुठंतरी त्याला एक काय म्हणता येईल बंच ऑफ शेअर्स असल्यामुळे काही शेअर्स त्याला वर नेतील, काही शेअर्स त्याला खाली ढकलत असतील आणि कुठंतरी तो एका जागी स्टेबल होईल. तर ती स्टेबलची जी ह्या शेअर ETFच्या बाबतीत जी व्याख्या आलेली आहे ती 6 रुपयांनी खाली दिसती आहे. तर मे बी तो 8 रुपये खाली जाईल, मे बी तो 3च रुपये खाली जाईल, 2च रुपये खाली जाईल. त्याच्यामुळे आत्ता 40% घेतल्यामुळे आपण मिसआउट झालो. म्हणजे जर हा ETF वाढला, आत्ताच वाढला आणि वाढायला सुरुवात झाली, खाली गेलाच नाही, तर आपण मिसआउट झालो असं वाटायला नको म्हणून आत्ता 40% घ्यायचे. दर एका रुपयानी आपल्याला का घ्यायचे तर आपण 6 रुपयाचं प्रेडिक्शन याच्यामध्ये चार्टवरनं केलेलं आहे. तर तिथपर्यंत हा जास्तीत जास्त खाली जाऊ शकतो, तिथं तो स्टेबल होईल असा अंदाज आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं आपण दर 1 रुपयाच्या फॉलला 10% असे 60% जे आपल्याकडे राहिलेले आहेत ते विकत घेणार आहोत. आणि चुकून माकून जर तो 6 रुपये पडलाच, चुकून माकून पडण्याची शक्यता तेवढी नाही आहे, तरी पण चुकून माकून पडला तर आपल्याकडे असतील नसतील तेवढे सगळे पैसे आपण ह्या ETFमध्ये टाकणार आहोत. सर्व माझ्या मित्रांना माहिती आहे हा ETF कुठला आहे, तर त्यांनी त्याच्या बाबतीत लक्ष द्यावं. आणि अशा प्रकारे जर करत गेलं तर कुठल्याही स्टेजला या ETFनी रिव्हर्सल घेतलं, म्हणजे वर जायला सुरुवात केली आणि वरवरच जात राहिला, तर आपल्याला फोमो म्हणजे मिसिंग आउट आपण झालो याचे शिकार आपण होणार नाही. आणि आपल्याकडे त्यावेळेस आपल्याला पाहिजे त्याच्यापैकी 40%, 50%, 60%, 70%, 80% शेअर्स आपल्याकडे नक्की असतील. त्याच्यामुळे आपल्याला एक समाधान असेल की आपल्याकडे काही ना काहीतरी याचे आपण शेअर्स विकत घेतलेत आणि तो डाऊन झाल्यानंतर आपण त्याचा फायदा घेतलेला आहे. तर मला हेच सांगायचं होतं की हे बऱ्याचशा शेअर्सच्या बाबतीतही घडतं.
असं नाही की असं ह्याच ETFच्या बाबतीत घडतं, खूप शेअर्सच्या बाबतीत घडतं. पण त्याच्याकरता तुम्ही कन्व्हिन्स्ड पाहिजे की हा शेअर अतिशय चांगला आहे, फंडामेंटली इतका स्ट्रॉंग आहे की हा जरी 40% पडला तरीसुद्धा हा परत 40 काय 100% वर जाईल. हे तुम्हाला कन्व्हिन्स तुम्ही या शेअर्सच्या बाबतीत असायला पाहिजे. त्याचे फिगर्स आणि फॅक्ट्स तसे बोलायला पाहिजेत. ते कसे बोलतात, कसं त्याचा अभ्यास करायचा हे आपण जानेवारी फेब्रुवारीपासनच्या सर्व व्हिडिओजमध्ये थोडं थोडं करत आपण त्याच्यामध्ये नॉलेज दिलेलं आहे. ते तुम्ही पाहिलं नसेल तर जरूर बघा, माझे सगळे व्हिडिओज बघा. त्याच्यातनं तुम्हाला थोडं थोडं का होईना नॉलेज प्रत्येकातनं मिळत जाईल. त्याचे टीप म्हणजे नोट्स घ्या आणि नोट्स घेतल्यानंतर ते स्टडी करत राहा, म्हणजे तुम्हाला काही दिवसानंतर स्वतःचे स्वतः निर्णय घेता येतील. तुम्ही नवीन असाल तर पेपर ट्रेडवर सुरुवात करा. पेपर ट्रेड म्हणजे काय, तर तुम्ही शेअर विकत घेतलाय असं समजून ते तुम्ही त्याची नोंद पेपरवर करा. त्याच्यामध्ये डेट, कुठला शेअर आहे, तो काय भावानी घेतला आणि तुमचा अंदाज काय आहे त्या शेअर्सच्या बाबतीत की 2 वर्ष 3 वर्ष परमनंट ठेवायचं आहे किंवा 5 वर्ष 10 वर्षांनी विकायचं आहे, किंवा टार्गेट तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता की मी शेअर्स ह्या ह्या कारणास्तव घेतलेला आहे, मला घर घ्यायचं आहे, त्याच्याकरता पैसे गोळा करण्याकरता मी हा शेअर घेतलेला आहे आणि 10 वर्षानंतर माझ्याकडे एवढे त्या शेअर्सचे पैसे व्हायला पाहिजेत, हे तुमचं टार्गेट झालं. तर अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याच्यामध्ये नोंद करू शकता. किंवा स्टॉक मी डिस्क्रिप्शनमध्ये नाव देतो, तो जर का ॲप घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला शेअर्स विकत न घेतासुद्धा तुम्ही विकत घेतला आहे असं पेपर ट्रेड करता येईल. आणि तुम्हाला फिजिकली शेअर्स खरेदी विक्री करायची असेल तर माझ्या सांगण्यावरनं करू नका, तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच पुढं जा. तर ही आज एक मला महत्त्वाची टीप सांगायची होती, ती मी सांगितलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Good day, bye.